नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर श्रीषा आली स्वागताला आणि मी आज बऱ्याच दिवसांनी आलेली आहे ह्या सगळ्यांना भेटायला. राधा राधा कणीस खायला लागल्या. तिकडं रायबाची मम्मी, राधाची मम्मी, इकडं राकेश भाऊजी आहेत, इथं भैया साहेब आहेत.
तुम्ही गाडी धरली तुम्ही ती
भैया कुट्टी का भरताय हो?
किल्लरला
किल्लरला भैया कुट्टी भरायला लागलेत. आवरलं सगळं?
झालं सगळं.
भैया मैदानातनं येऊन सगळ्यांचं सगळं आवरून
हो,
पप्पा गेलेत बाळा इस्लामपूरला आहेत, त्यामुळे पप्पा बोललेत की तू जा आणि अपडेट दे की काल गेलेलं पिकअप बघायला तर पिकअपचं काय झालं.
इस्लामपूर
तर पिकअप आपण घेतली नाही, कारण ती जी पिकअप बघितलेली दादांनी तर त्या पिकअपमध्ये म्हणजे नाही आवडली नाही दाजींना आमच्या, म्हणजे माझ्या नंदुबाईंच्या मिस्टरांना आणि ह्यांच्या दाजींना. तर मग दाजी बोललेत की थांबूया थोडंसं आणि आपल्या इथं कुठली चांगली पिकअप मिळते का बघूया. बरं, तर काल भरपूर कमेंट आल्या, पिकअप घेतली का नाही दादा, आणली का नाही दादा. तर पिकअप नाही आणलेली, ते पण तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं.
किती
आणि महत्वाचं भैया साहेब मुलाखत द्या, मुलाखत.
काय
<laughs> आपल्या फॅमिलीच्या मनात जे प्रश्न आहेत ते आता काय मैदानाचं झालं काय नाही ते तुम्ही सांगा.
मैदानात काय पोलीस,
अहो तुम्ही दिसत नाही, थांबा, आवाज येत नाही, व्यवस्थित सांगा, व्यवस्थित.
अहो मैदान पोलीस आलं नव्हता. गेलो आपण, गाडी नोंदवल्या आणि बाजीची गाडी निघली होती कडेनं आठ नंबर तासात.
हा हा
मग तिथं आपल्याला बाजीची गाडी पळवाय नव्हती. मग आठ आठ पात्र गट पळून आलं आणि पोलीस गाडी आली, मैदान कॅन्सल केलं झालं.
हम्म
म्हणजे परवानगी नव्हती का काय काय माहीत नाही.
ते कुणालाच काय माहित नाही, कारण लाईव्ह वगैरे सगळं होतं आणि किती किती पब्लिक होतं आणि सगळं कॅन्सल झालं.
नाही हां, सगळं बंद झालं लय आणि गाड्या पण लय जमलेल्या, सगळं कॅन्सल झालं. हो, मग बाकीच्या माणसांनी बिनजोड बिनजोड धरले तिथं.
आपल्याला भरपूर कमेंट वगैरे आले आहे. हा, मग तुम्ही काय काय केलं नंतर?
मग ब्रह्माला पळवला, त्या ब्रह्माला पायराच्या बाहेर पंडा संघ होता ना, त्यावर पळवला.
हा, त्याच्यावर चांगली पळाले.
चांगली पळाली गाडी. हो, तीन गाड्या पळवल्या, त्यात दोन नंबरला उतरली, पण एक नंबरला उतरलेली गाडी पण चांगली होती, टॉपची चांगली, म्हणजे चांगलीच गाडी होती.
मग किती गाड्या पळवल्या? हा होती काय?
हो, छान पळाला.
मग आपला ब्रह्मा छान पळाला आणि तो खोंड पण आदतचा.
हा पाग हा चांगली गाडी पळाली, थोडक्यात मार खाल्ला पुढं.
म्हणजे थोडक्यात जी तुम्ही सगळी मागे राहिला असा पब्लिक, त्यांनी आपलं आपलंच आपलं फेरं दिल्यासारखं मैदान भरवलं.
हा, फेरं बिरं देत हो, दोन दोन तीन तीन गाड्या पळवत होती फेरं हिशोबाने.
हा, मग आपल्या ब्रह्माचा व्हिडिओ झालाय का नाही?
केलाय केलाय.
केलाय ना?
हो, दीपक राय की.
मग आता तू कुणाकडे आहे? होय काय? मग आता काय करूया, उद्या ह्यांनी तो व्हिडिओ सकाळी शॉर्ट व्हिडिओ सोडतील.
हां हां
आणि आता आपण ही माहिती दिली की मैदानाचं नक्की काय झालं.
हो, नियोजन झालं सगळं,
नियोजन तर आपण चांगलंच केलं, तर सगळं भैया कालपासनं धडपडतेत ह्यांनी, नाहीतर.
सगळं झालं नियोजन. बाजे याचा भारतचा पण पायरा चांगला होता, मग भारतला पळवणार होतो, जमलंच तर भारतला म्हटलं उद्याच्याला घेऊन जाईल सोलारला, म्हणून हा की नाही पळवला.
हा हा होय काय? मग उद्या तुम्ही घेऊन जाणार आहे भारतला?
बघूया की चाललंय आता पायऱ्याचं.
पैरा झालेला नाही अजून? तिथं कसलं ओपनचं एक आदत आहे?
आजच बैल आहे.
हा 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 हा
हां, मग पायरा जर झाला चांगला तर जायचं उद्या मग, म्हणून भारतला पळवला नाही, म्हटलं राहून दे, काय मैदान पडली ती कशाला बिन कामाच पळावं.
होय होय, सगळी भरपूर कमेंट आले की ह्यापेक्षा सापला न्यायला पाहिजे होतं, पण साप भरपूर लांब आहे ना आणि इथल्या इथं होतं मैदान म्हणून.
परवा दिवशी पळाला. हां, ती झालं की पण लांब आहे, ती जवळ होतं म्हणून. आणि त्यात चार बैल आपली काय घेतली, दोन टेम्पो करायला लागला असतं सापडा जायचं म्हणजे, आणि त्यात पोरं पण नव्हती तिकडं.
हो तेच की
मग तिकडं मेन दीपक दोघंच.
दोघच, आणि ह्यांनी पण नाहीत.
हां, कारण आज आपल्या संघाची पोरं असते, त्यांची पण बैल होती आज इथं पळाय.
कालचा कंटाळा, आज थोडंसं काम, बैल होती होती त्यामुळे सगळ्यांचं नियोजन व्यवस्थित झालं होतं.
हां तिथं हां हो ऑफ
काय सगळ्यांचा मूड ऑफ झाला, भैया सकाळपासून हाईत त्यांनी आलत ना जरा आवरू लागलं, बैल वगैरे धुतलीत.
हो हो हो.
आणि आपल्या बाजीच्या नशिबात पळणं आहे का नाही?
काय माहिती आज आणि नाही.
<laughs> आज कसं तरी दुसरा बैल मैदान सापडलेलं
आणि यो यो लय आव म्हणजे मूडमध्ये होता काळा.
आज ना बाबऱ्या.
हो बापरे.
काय करायचं काय, असू द्या अजून आपलं काय, तुमचं काय स्टार अजून जागेवाल्या नाही.
हा तेच नाही ते हा तिथली काय हळूहळू
किती पण काय पण करा, कुठं तरी काहीतरी होतंयच.
होतंय. होय होय
तर मग ती शेअर करायचं होतं आपल्या फॅमिलीवर. कसं फॅमिली आस लावून बसणार ना, नक्की काय झालं.
होय होय बरोबर.
आणि भरपूर म्हणजे कमेंट वाचल्यावरच मला, आणि अजून एक श्री गणेश लाईव्हवर सगळे आपल्याच कमेंट सहासष्ट सहासष्ट.
होय होय तसं हा
तर आपली फॅमिली भरपूर सपोर्ट करते असं तुम्हाला भैया बघितल्यावर काय वाटतं?
हा. लय लय आता मैदानाचं काय टायमिंग नाही.
हा,
लय जण येते ती आपल्या हातात हात देते ती म्हणजे आज पण लय जण आली ती दादा म्हणजे असं आपली सबस्क्राईब
आज पण आलीस तेच की एवढा मान मागून मिळणार आहे का?
नाही नाही हा भारी वाटते माणसं ओळखायला लागली चार.
आणि तीच भारी आहे आपल्यासाठी. होय, <laughs> नाहीतर काय असंच येतं असंच जायचं.
हो. जायचं होय.
तर ती तर आहेच, ती आम्हाला छान वाटतंय सगळं कमवल्यासारखं आहे ना हो?
हो होय होय तेवढं भारीला गेलं आपलं.
आणि सगळ्यात आपली फॅमिली आपल्याला म्हणजे मागं राहिलो तरी सपोर्ट करते आणि पुढे गेलो तरी सपोर्ट करते, हीच महत्वाचं आहे.
हा पुढे गेलं तरी सपोर्ट करते हा.
पाय खेचत नाही कोण आपलं.
तेच महत्वाचं आहे हा. हा
चालतंय भैया, तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल. <laughs> भैया हा,
माझं काय झालं त्या दीपकला गडबड आहे नव्हता त्याला म्हणत थांब त्या गाडीवर वैरण येईल हो.
आणि भैया मी विचारायला लागले, भैया खाली खाली इथंच वाकत होतात, म्हणून म्हटलं थांबा, काम सोडा आणि आधी बोला. साहेब, ओ रायबा साहेब जवळ थांब, मी चपाती आणलेलं लई छान आहेस र. हो काय या पिल्ल्याला चपातीचा वास आलाय. धर एक चपाती मी आपल्या राजाला दिली जुन्या, राजाने चपाती खाल्ली. भैया किलर बरा झाला का नाही?
अं, झालाय आता.
झालाय ना
झालाय झालाय.
किलर? हा रायबा हॅलो,
नाही बा.
अगं शाईनची.
शाईनची किल्ली कुठं आहे मग आता?
हो झालं.
हायत हायत थांबा, मी त्यांच्याजवळ जाते. तर ह्यांनी आहेत इस्लामपूरमध्येच अजून. तर दीपक दीपक दादा पण निघाले, तर ह्यांचा फोन आला, किल्ली विसरलेत. ओ दीपक दादा फोन धरा. काय मग <laughs>
काय ना. हॅलो.
ही नवीन आणलेला इथंच बांधलाय काय?
निहायचा आता न्यायला लागलोय.
हा, मी तरी म्हणते ब्रह्मा कसा असा एकदम वेगळा झाला.
दोघांनी आवरून आता घेऊन निघालो, ते आयकर झाला तिकडे नेतोय.
विटू विटू आदत आहे का? चौसे. हा हा, तर ही ओ गो ओ ग, सोड सोड सोड. काय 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 काय,
दूध पाहिजे तुला. हे बघ पप्पाने काय केलं.
चल की त्याला पलीकडे घेऊन.
अगं तू तू थोडं अगं ते घाण आहे.
दुधू हाय वाटीत बाळा. होय काय? थांब, त्याला बिस्किट आणले ती देऊया, चपाती देऊया.
कोण काय पण ते काय खरं मागायचं ते मागा.
किती लाड करते तुझा आहे का Shrisha? घे उचलून चल पलीकडे घेऊन. आणि दीपक दादांनी म्हणजे इथं बाळूमामांचंही केलंय, नाव लिहिलंय.
थांब मम्मी, थोडी लात मार. थांब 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 थांब, थांब.
आणि इथं रायबा त्यांच्या गाडीवर.
कुठं आहे?
ती कोण सबस्क्रायबर आहेत काय पोरं? होय सबस्क्रायबर आहेत काय?
हो, माहिती करायला ते माहिती करायला म्हणजे बैल आहे नाही त्याकडे जास्त
होय. हा मग बघितली की नाही?
बघितलं, आलो आत जाऊन.
होय काय? कुठल्या गावात आलाय?
रेठरे.
नाव?
सोमानी जगताप.
हा हा. आणि तुमचा कुठला नंदी आवडतो जास्त?
सायराजा निधगोड. रायबा.
रायबा. मग हात लावला का नाही?
लावला, तीन महिन्यापासून असल्यापासून बघतोय.
होय, एकदम छोटा असल्यापासून.
होय. पहिराच करायला आलतो, पण दादा पण नाहीत आता.
हो नाही त्यांनी म्हणून मला म्हणलेत.
त्यातून दाखवलं व्हिडिओ, गट सेमी फायनलचा वस्त्राचा व्हिडिओ दाखवला.
हा तुमचा वासर आहे?
हो.
हा म्हणजे कुणाबर? भारत ब्रह्माबर?
ना ह्याच्यावर. ब्रह्मावर दाखवली, व्हिडिओ टाकली त्यातून.
ब्रह्माबर. हा हा चालते. हा कुणाला भैयास नाही का दीपक दादा?
हा, दीपक दादा.
हा हा चालतंय की, बघतील की. <laughs> चालतंय चालतंय. हा होय काय?
लय वेळ झाला आलतो, कोण नव्हतं.
ती आत्ता आलेत त्यांनी बिनजोड वगैरे धरलेल्या तिथे नेरल्यात.
हो, ते आखाड्यातून पहिलं उतरू लागलो.
हा हा चालतंय चला. तर हा विटू म्हणजे सातारमधनं चालाय भारत आणि किलरच्या दावणीचा. तुम्ही बघितलाय चला ह्याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये. विटू विटू जास्त अग्रेसिव्ह आहे काय?
अहो आता सोडलं ऐक ऐकणं झालं दोघांनी नाही आता बघू बाई याला कसं नाही ताप बसत नाही त्याला, ताप त्याचं क्वेश्चन मारताय त्यामुळे ताप बसत नाही.
हा ऐक ना मग आता ताप. <laughs> हा ब्रह्मासारखं वशिंड आहे.
ताप घालून बघितलं त्याला.
आता नाही, हा नुसता बाहेर काढा, सगळं रस्त्याने गोल फिरवायला लागला आम्हाला.
<laughs>
आणि कसं रस्त्याला कसं गाड्या बिड्या येतात एखाद्याला पाडत दुसरं काय
म्हणलं आणून बाल बाबा.
होय आणि ह्याला पण लागू शकते एकदम जोरात गाडी आली.
होय होय बाई आहे त्याला काय
कोण बोलवते? भारतची तब्येत कशी झाली आता जरा?
नाही अशीच पाहिजे तब्येत.
अशीच पाहिजे ना.
मैदान द्या पाहिजे
मैदानात झालं नाही नव्हता,
होय आज कसं वाटलं मैदानात एवढं जाऊन सगळं दिवस?
मैदानात चांगलं वाटलं, वाईट वाटलं ते आता वाईट वाटणार तेवढंच आहे.
मैदान कॅन्सल झालं, वाईट वाटलं असेल.
आपण बाहेर भाडं बिडं गाड्याच नाही वाईट वाटणार म्हणजे आपण काय आपण नऊ सगळी झालेली हो
हा
आपण काय, आपण जवळच आहे, पण बाहेरनं लांब न आलेली माणसं त्यांचं काय?
आपण जवळ पण लांब आले त्यांनी काय करायचं.
कुठनं कुठनं चिपळूण मधनं
हा हा ते पळवून आलेले काय काय माणसं आणि सगळे म्हणजे तिथे बिनजोड झाल्या परत म्हणजे मैदानावरली गर्दी झाली तिथं परत लय गर्दी झाली पण सगळे
गर्दी झाली. लाईव्ह वर दिसत होतं किती, पण असं कसं म्हणजे काहीतरी काय झालं काय माहित नाही कुणाला, सोडा.
परवाना
परवाना नव्हता, पोलीस आलं जाग्यावर दुसऱ्याच्या त्या चिट्ट्या होत्या ना सगळ्या टाकलेल्या, त्या घेतल्या आणि तुषार गाठीतून गेली जाग्यावर.
हा हा
म्हणजे काय सांगितलं बोलली बिल्ली काय नाही ती परत काय तर मिटवून त्यांनी चिट्ट्या बिट्ट्या आणल्या आणि सगळ्यांचं पैसे वाटलं तसं म्हणजे काय नाही असं गोड नाही झालं.
हा म्हणजे आपले जे आपण म्हणजे नाव नोंदणी केलेली ते परत मिळाले ना?
हो हा नाही नाही आपण जी चिठ्ठी टाकलेली नाही त्याला पैसे बिसे सगळं मागं मिळालं आपल्याला.
हा मिळालं ना?
मिळालं मिळालं फक्त एक एक गाडी आपली पळाली, बाजीची जी चिठ्ठी टाकलेली नाही ती पळालेली, तिथं पैसे नाहीत मिळालं.
हा बाजीची गाडी पळाली.
म्हणजे ते गट पळालेला, मग ते गट पळाला नाही त्याचं पैसे मिळत नाही, तेवढं मिळालं नाही, ते बाकी सगळं मिळालं बाकी पैसे.
हा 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 म्हणजे जी सायकडनं चिठ्ठी आली ती.
म्हणजे बाकी ते म्हणजे नाही म्हणजे चिठ्ठी निघलीच नव्हती, नुसत्या टाकलेल्या चिठ्ठ्या चिठ्ठ्या निघायच्या आधीच असा विषय झाला
हा
की भैया त्याला घेऊन जाऊया, ऐक ना
तिथं. अरे ते ऐकत नाही सोडला
कोण घेऊन जातो?
<laughs>
इकडे
लय
भैया मग काय करणार आहेत आता बघूया.
मी काय करतोय आता?
<laughs>
अरे मागे एकदा होय तिघांना धरला पाहिजे, नील एकानं धरला पाहिजे.
अरे तितक्या जाऊ.
अय बाबा जा तुझा तुम्ही नाही आता बघितलंय मी
आत्ताच बघितलं ते ऐकून झालं रे.
इधर आहे.
लय लय राय.
तुला का भरल्यावर तर वाईट नाही होणार ही अरे
त्याला ताप घाल तर. अरे ताप नाही बसत,
लईच रागीट आहे.
घातला बसा नाप काढतोय सगळं केलंय.
काढतंय निघतंय ती काय कंबर काजा घातला पाहिजे त्याला.
चल चल मला आवरायचं.
काजा घाल्या त्याला. कशा कंबर काजा, कंबर काजा घालून कंबर का गेला त्याला पोरी बघा कंबर काजा घालून ये.
मग त्याला तिथं मी एकटाच परत उलाढाल करणार आहे परत नाही ऐकलं तर शांत येतोय आठवड्यात शांत येतोय.
अरे बाबा एकदा हाताखाली येऊस तो जरा कळ की.
म्हणजे आता विटू घेतलाय सांभाळायला, खरं त्यांच्या आता अंगावर काटा यायला लागलाय.
अहो म्हणजे आता सोडलं नाही उडत नाही दोघांनी.
हा,
कसं आहे रिक्स घ्यायला नको माणसाला.
पण दिसताना वाटतंय का ह्याच्याकडे
लई
गाडी पाडती गाडी पाडली असती.
बैल? मग आता
दुसरं काय नाही लागत बिगल दुसरं काय नाही, त्यासाठी भ्या वाटतंय.
हम्म हा
दोन्ही इसने कसं राहते पण कसं उगाच रस्त्या बिस्त्याला कोणाला धडाकलं बिडाकलं काय तर पडलं बिडलं कोणाला लागलं बिडलं
तीच वाहन आलं तर
वैरण खायना झालंय काय?
कसं वैरण कुठं हात पाक केला वैरण पाक खाते वैरण पाक म्हणजे काय झालं इथे बसून मला जरा केलाय खराब केला.
नव ती पाक पडलंय त्याचं ह्यांनी. होय काय?
हम्म, आता करा काय त्याला. हा कुठली रे बाई बाई सांगा
चालतंय चला. तर आज जे व्हिडिओ शेअर करायचं होतं ते केलं. आता आपला बाजी बाजीच्या काय नशिबात नाही अजून पळायचं.
भाजी बाजी नव्हतं म्हणजे भाजी खालीच बांधायला सकाळी तिथं दादाच्या वासरापाशी.
हा
आपण दादा सध्या होता ना तिथं बांधायला मग परत तिथं दिवस सकाळी तिथं जाया झाडाखाली.
नव आपला बाजी पुणे असणाऱ्यापासून आपण म्हणतोय फेरा पण नाही, मैदान पण नाही, काहीच नाही त्याचं.
म्हणून तर काढायला होता मैदानला.
इच्छा होती मस्त पळायची आज भाज्याला, पण आलेली कडन चिठ्ठी.
हा
पण कसं आहे जरा रिक्स घ्यायला नको म्हणलं, कडन होता बैल बाहेर नाही होता दुसरं काय नाही.
हो
ए, ती करा लवकर तुम्ही जा.
चला आम्ही जातो. तर भैया आता काय करणार आहे ती? हा दूध घालायचंय,
हाय की तिकडं.
द्या की त्याच्या वाटी द्या का पाटी द्या म्हटलं काय कळालं नाही आम्हाला. तिकडं तिकडं चल चला आम्ही जातो.
हा, धो धो.
ए यार बाबा ये की.
तर ह्यो लयच ॲग्रेसिव्ह आहे आणि ह्या भाऊजींनी सांभाळाय घेतलाय विटू पैलवान दादांचा.
ती मार्क न एका जागेवर बांधा म्हणलं तुम्हाला.
थांबा मी जाते बाबा. चला तर विटूला लागले सोडायला आणि माझं तर काही धाडच नाही विटू जवळ उभा राहायचं, म्हणून मी आली राधा. आणि ह्या दोघांचा हित दंगा. थोडं थोडं घाल बाळा, थोडंसं घाल, जाताना सगळं वतून न्यायचं. आणि कशी दुधू पितय बघा पिल्लू. बिस्किट नाही नाहीत खायला, राहू दे ठेवायचं तरी पण. धर बॉल, बॉल धर बॉल.
म्हणून मी एवढं चाटलं मी चाललंय.
हो सांगितलं श्रीशानं.
मम्मी दुरी दुरी आहे का तुझ्याजवळ?
तर राजवीरनं मनूला मनी मावला दिलाय बॉल खेळायला. ए थांब की थांब की आले. ए ए ही असं खुळ रुसलंय ग, रुसलंय सोनूला रुसलंय.
रुसलाय.
ए सोनूल्या थांब.
मम्मी दुधात बिस्किट केलं तर की मम्मी तू चपाती ठेवायला पाहिजे राजाला दिली.
कसा आला बघा, मी आले आल्या.
काकी करू
नको बा
दूध की
रायबा ए चिंगे E E E E बाळा काय र? ओ गो बाई माझी मी लई दिवस झाला आली नाही, राग आलाय तुला, राग आलाय,
तिला हे खाली कर.
राग आलाय रे मला राग. ओ माझी सोनुली, ओ गो बाई माझी शिंग लागते तुझी तुला का ग चिंगुले?
हे सरळ धरायचं. लागत होतं मला.
चल पाठव.
बाळा किती किती दिवसानं भेटलो आपण, हा किती दिवसानं भेटलो.
झालंय तुझी पाठ.
तर बरेच दिवस झालं मी येत नाही आणि आता बरेच दिवसानं आल्या तर रायबा किती किती लाडकलाय.
निघली का बाहेर निघली का? बाहेर निघली का? तिथे नको, घाण आहे पाठ.
अशी अशी मया करून घ्यायला लागलाय.
आज असंच असतं माझं रोज असंच आहे.
माझं सोनुलं
रोजचं नाही, आजच झालं. सकाळी नव्हते, आता असं नाही का? नको, तुझ्या पोटात घाण झालं.
दूध पिऊ दिल की श्रीषा. ए दूध सांडेल, दूध सांडेल बाळांनो, बाजूला ठेवा. तर चला मी रायबाचे लाड करून घेते. तर रायबा काही लाड करून घ्यायचं थांबना झालाय, नुसतं लाड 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 लावलंय. बस म्हणलंय त्याला आता, बस बसल बस खाली पिल्या खाली बस. लई दिवसात ना आल्या. हम्म बस एक सेकंद, मी आपल्या सगळ्यासनी दाखवते, म्हणजे बाबऱ्याला दाखवते, ब्रह्माला दाखवते, बाजीला दाखवते. हा मग तुझे लाड करत बसते निवांत. तर आपला रायबा आणि इथं आपला बाबऱ्या. ब्रह्मा छान पळाला एक नंबर. आणि हा आपला नाही उठत बाजी. तर बाजीच्या बाजी आणि आज बाबऱ्या पळणार होतीत, पण काय करायचं, बाजीच्या अजून काय नशिबात नाही पळणं बहुतेक. कधी आपल्या फॅमिली तर किती उत्सुक आहे बघायला बाजी कधी पळतोय ते. बाजी आणि इकडं भारत हाय की. ए राजवीर तुला बोलवलंय. आणि भैया दीपक भाऊजी ही काय अजून इथंच आहेत. त्यांचं काय नियोजन चाललंय काय माहिती. विटूला न्यायचं, विटू ऐकना झालाय. इथं आहे आपला भारत आणि तिथं राधा. आणि पाऊस म्हणजे बऱ्यापैकी उघडू उघडी पाय आता. बाजी ए बाजी बाजी तोंड दाखव की. ए बाजी बाजी आज कुठे गेलता, फिरून आलास काय? होय रे बाळा. ए बाजी काय खायला लागलायस एवढं? मन लावून वैरण खाते पिल्लू. आज वैरण नाही, पळाय गेलता. आणि किती किती आणि बाजी पुण्याला जायच्या एवढं माझं धाडस वाढलं होतं बाजीला, म्हणजे गोंजरायचं बिंदास मी पुढे जात होती. पण पुण्यास आल्यापासून थोडंसं धाडस कमी झालं, कारण बाजीचं जराशी आणि भीती वाटायला लागली, जशी की ब्रह्माची वाटते. पण ह्यांनी बोलते की अगं ब्रह्मा नाही काय करत. ब्रह्मा मला ब्रह्माचं डोळं बघितलंच की लई भीती वाटते. डोळं बघा कसं करतो, एकदम गार आहे ब्रह्मा. आणि बाजीचं असं टेम्परेचर वाटतंय थोडंसं. बाबऱ्या काय हात लावून देत नाही, सेम ह्यांच्यासारखा माझ्या अंगावर येत. बाबऱ्या बाबऱ्या म्हणलं की लगेच रिॲक्शन देतो लगेच. होय बाबऱ्या. आणि लक्ष्मी माता उठला.
बॉल तुला दादा.
श्रीषा खरंच उठला की ग? तुला कसं कळलं?
मला कारण की तू
पिल्या उठला मी तिथं येस तोपर्यंत दोन मिनिटात. ओ गो बाय खा.
मम्मी अगं खाली उतरेल
आणि आज एकटंच होतं पिल्लू शेडमध्ये. आणि ही मणिमाव हिनं वेड लावलंय श्रीषाला, वेड. कशी बॉल खेळते की ग छान.
अगं खाली गेलो होतं ते खाली गेलो.
मग
कुठे गेलं?
आणि हे रायबा शेठ. पिशवी पिशवी उघडून ठेव की पिशवीत पण खेळतं. तर ही एकदम छान असं श्रीषाचं आणि हे एकदम छान असं अटॅचमेंट झालंय एकमेकाशी. श्रीषा रोज सकाळी संध्याकाळी तीच येते त्याला खेळ. थांब थांब देते. कसलं छान खेळते बॉलवर. सोड, तू म्हणलीस तसंच करूया उद्या एक दोरा. श्रीषा खेळू देल त्याला, नाही जात.
अगं खाली जात बॉल, बॉल खाली गेला.
रायबाला भेटते नाही. हा खेळू दे मोबाईलवर.
मम्मी मोबाईल एवढा आहे.
होय मोबाईल एवढंच आहे चिंडुकलं.
अ, मोठा मोबाईल आहे का?
हा
आता तू हातात धरलेस का तेवढा आहे बघायचं.
त्याच्यापेक्षा पण बारकं आहे, मोबाईलवर बसलाय. अशी छोटी मांजर असतात ना, त्यासनी पिशवीत जाऊन पण खेळायला श्रीषाला आवडतं.
मी पण
बस की ओक ओक बॉलवर किती छान खेळते का ती.
त्याला वाटतं
खारुताई नाही का, खारुताई सारखं खेळते.
त्याला वाटतं की मी बॉल म्हणजे हे माझं बॉल आहे.
त्याचाच बॉल आहे.
अगं बाय बाय.
बाळवी तीच बाळ आहे. ओक सगळ्या बरं असं खेळायला शिकलं का नाही त्याला भूक त्याला भूक लागते का, हात लावू नको सारखं.
मला लय आवडलं.
लय आवडलंय. श्रीषासारखी मागं लागते की त्याला घेऊन घरी जाऊया, पण एकच भीती आम्हाला स्वीटीची आणि चिकूची. तर चला आता व्हिडिओ जास्त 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 मोठा व्हायला लागलाय. तर ह्यांनी बोललेत की व्हिडिओचा शेवट करताना एक शब्द बोल, आणि तो आता आपण बोलूया. तर ही राधा, आणि राधा चावायला बघते म्हणून त्यातला हात देत नाही मी. तर इथं आहे रायबाची मम्मी, तिकडे राधाची मम्मी आणि ही राधा. तर जय गोमाता. आणि आजचा व्हिडिओ इथे संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.